नमस्कार मित्रांनो, मी दादराव राठोड, Agro doctor या यूट्यूब चॅनलला आज तुमच्यासाठी एक महत्त्वाचं आणि विशेष असा व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, मला या व्हिडिओतून हे सांगायचं आहे की जेव्हा तुम्ही एखाद्या पिकाचं बी लावता त्यावेळेस परिपक्व असलेलं बी आणि अनमॅच्युर्ड बी म्हणजे अपरिपक्व असलेलं बी, म्हणजे एखाद्या बियाण्याचं पूर्ण दिवस भरलेले परिपक्व असलेलं बी आणि कमी दिवसातलं कच्चं बी, समजा थोडक्यात तुमच्या भाषेसाठी समजण्यासाठी अनमॅच्युर्ड आणि मॅच्युर्ड सीड्स, त्यामुळे काय फरक पडू शकतं ते तुम्ही बघा. आपण इथं तुमच्यासमोर दोन झाडं लावलेले आहे बघा. हे दोन्ही बी जे होते सोबत लावलेले होते. एक परिपक्व बी होतं आणि एक थोडंसं कमी परिपक्व बी होतं. हे दोन्ही आपण लावल्यानंतर त्याचे आपण आतापर्यंत त्याच्याकडे लक्ष दिलेलं आहे की दोघांमध्ये काय फरक असतो. तर मित्रांनो बघा, हे जे आहे, हे जे झाड आहे हे परिपक्व असलेलं पूर्ण दिवस भरलेलं बी आहे आणि हे जे आहे कमी परिपक्व बी आणि <clears throat> कमी दिवसातलं बी आहे, अपरिपक्व बी आहे बियाणं. त्यामुळे बघा, उगतानाच ह्याच्यामध्ये जी इम्युनिटी पॉवर आहे, त्याची जर्मिनेशनची जी शक्ती आहे, उगवण क्षमता ती कमीच आहे आणि पूर्णपणे त्याला हेल्थी म्हणजे स्ट्रॉंगपणा, टवटवीतपणा तो त्याच्यात नाही. त्यामुळे आणि याच्यात पहा, याच्यात पूर्ण फ्रेशपणा आहे, ॲक्टिव्ह आहे, स्ट्रॉंग आहे, जर्मिनेशन पण स्ट्रॉंग आहे. याच्यामध्ये तेवढं ते दिसत नाही. बघा, हा फरक आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की परिपक्व बी आणि अपरिपक्व बीमधलं फरक काय होतो. आता यालाच एखादा तुम्ही अनेक रोग पडला, किंवा काहीतरी झालं असं तुम्ही शंका व्यक्त करू शकता कोणत्याही. पण त्यातला एक मेन फरक असा असतो की मॅच्युर्ड अनमॅच्युर्ड म्हणजे परिपक्व आणि अपरिपक्व बियाण्यामधला हा फरक असतो, हे पण लक्षात आलं पाहिजे. म्हणून आपल्याला हा व्हिडिओ <clears throat> टाकलेला आहे की लक्षात आलं पाहिजे. म्हणून इथून पुढं तुम्ही कधीही परिपक्व बियाणं घेण्याचा प्रयत्न करायचं. आता <clears throat> जे तुम्ही बाजारातून सीलबंद पाकिट आणतात कंपनीचं, त्याच्यामध्ये पण बरेचसे 10% जे बियाणं असतं मित्रांनो, ते परिपक्व अपरिपक्व असतातच. म्हणून काही झाडं तुमचे कुपोषितसारखे असणारच आहे उगल्यापासूनच, हे पण तुमच्या लक्षात आलं पाहिजे. उगं त्याच्यावर <clears throat> अफाट खर्च करत बसण्यापेक्षा ते पूर्णपणे सुधरत नसतं. तर असं आहे मित्रांनो. बघा, हे मी माझ्या घरी एका फुलदाणीमध्येच हे लावलेलं आहे, कुंडीमध्ये, आणि एक छोटासा प्रयोग केलेला आहे. मला <clears throat> या पहिलेही या गोष्टी माहीत होत्या, पण एक प्रॅक्टिकली एक व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला हे करावं लागलं. <clears throat> तर मित्रांनो धन्यवाद. असंच आपले व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. इथून पुढं आपण हळूहळू आपल्या व्हिडिओमध्ये सुधारणा करणार आहे आणि चांगल्यात चांगलं टेक्निकल आणि प्रॉब्लेमॅटिक असलेलं पिकांवर असलेलं रोगराई याच्यावरची व्हिडिओ आपण बनवणार आहोत. तर धन्यवाद मित्रांनो. <clears throat> Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांपर्यंत पाठवा. धन्यवाद.